हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे उपवासाची बनवली जाणारी भगर. अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी इन्ग्रेडियंटमध्ये लवकरात लवकर बनवू शकतो. तर त्यासाठी मी अगोदर 2 मीडियम साईजचे बटाटे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. बटाट्यांची वरची साल पूर्ण काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याला बारीक बारीक कट करून पूर्ण चॉप करून घ्यायचं आहे. आता 2 हिरव्या मिरच्यासुद्धा आपण अशाच बारीक बारीक चॉप करून घेऊ. हिरव्या मिरच्या चॉप करून झाल्यानंतर आपण एका पॅनमध्ये थोडं तेल घालायचं आणि त्यानंतर अर्धा चम्मच जिरं घालायचं आणि हे चॉप केलेले बटाटे यामध्ये घालून घ्यायचे. बटाट्याला थोडासा परतून झाल्यावर बटाटे थोडे शिजल्यानंतर यामध्ये ज्या आपण बारीक केलेल्या हिरव्या मिरच्या होत्या त्यासुद्धा आपण यामध्ये घालून घेऊ. 2 ते 3 मिनिटमध्ये हा बटाटा शिजून तयार होतो आणि आपल्याला जर हा चेक करायचा असेल तर एका चमच्याच्या साहाय्याने तो चेक करून घ्यायचा, जेणेकरून हा शिजला की नाही शिजला. नाही शिजला तरी पण चालेल, कारण आपण जेव्हा भगर शिजवताना यामध्ये पाणी घालतो त्यावेळेससुद्धा हा बटाटा त्यामध्ये शिजून जाते. आता इथे बटाटा शिजल्यानंतर मी इथे 1 वाटी भगर घेतलेली आहे. भगरीला मी 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतरच मी हे भगर या बटाट्यामध्ये ॲड करणार आहे. आता भगर घालून झाल्यानंतर याला छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चम्मच जिरे पावडर घालूया आणि थोडंसं लाल तिखट घालूया. ते एक्सेप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरी पण चालेल. आणि त्यानंतर थोडं मीठ घालून आपण छान परतून घेऊ. आता मस्त 2 ते 3 मिनिट परतून झाल्यानंतर छानपैकी हे भगर यामध्ये मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये पाणी घालून याला शिजू देऊया. आता मी 1 वाटी भगरमध्ये कमीत कमी 2 ते 3 वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. भगरीला पाणी खूप जास्त पचतं, त्याच्यामुळे ती भगर कितीही पाणी टाकलं तरी थोडी ड्राय होतेच. तर मी इथे 2 ते 3 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि आता छान मिक्स करून यावर 5 ते 10 मिनिट झाकण ठेवून ही भगर शिजू देणार आहे.
ही भगर लवकर शिजून येते, त्याच्यामुळे आपल्याला जर झटपट काही बनवायचं असेल तर भगर हा चान्स खूप छान आहे आणि उपवासालासुद्धा तो चालतो. खूप लोक यामध्ये टमाटरसुद्धा घालतात, पण मी इथे टमाटर घातलेलं नाही आहे. कढीपत्तासुद्धा टाकतात, पण मी इथे काहीच वापरलेलं नाही आहे. फक्त मी इथे बटाटा आणि मिरची घातलेली आहे. नेहमी नेहमी उपवासाला काय खायचं, तर नेहमीच आपण साबुदाणा खाऊ शकत नाही, कारण तो पचायलासुद्धा खूप जड असतो. त्याच्यामुळे ही भगर अतिशय सोप्या पद्धतीने आणि खायलासुद्धा टेस्टी लागणारी भगर आपण अशा प्रकारे इझिली बनवू शकतो. आता इथे हे भगर छान शिजलेली आहे, मस्त फुलूनसुद्धा ती एक वाटीची 2-3 वाट्या झालेली आहे. आता आपण यामध्ये 2 ते 3 चम्मच किंवा तुम्हाला जास्त जर शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. मी फक्त इथे 2-3च चम्मच घातलेले आहे. आणि आता इथे छान मस्त मिक्स करून घेऊ आणि 2 मिनिट आपण झाकण ठेवून वाफेवर 2 मिनिट थोडं शिजू देऊ. आता ही भगर छान परतून घ्यायची, जेणेकरून त्यामध्ये टाकलेला शेंगदाण्याचा कूट हा पूर्ण मिक्स झाला पाहिजे. आता मस्त ही भगर इथे तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही घरी इझिली बनवू शकता आणि खूप फास्टमध्ये बनवू शकता. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंट करा आणि उपवासाला काहीतरी वेगळं खायचा प्रयत्न करा आणि हेल्दी राहा. आणि माझ्या अशाच मस्त झटपट बनणाऱ्या रेसिपीला बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.